औसा तालुक्यातील नागरसोगा ते तळणी जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था. संबंध औसा तालुक्याच्या भरभराटीने होत असलेला विकास, संबंध महाराष्ट्रभर तालुक्याचे नावलौकिक आणि अजूनही रस्त्यासाठी होत असलेली नागरिकांची दुरावस्था व्यथित करून टाकणारी आहे. औसा तालुक्यातील नागरसोगा गाडवेवाडी ते तळणी जाणाऱ्या रस्त्यावर अक्षरशः खड्ड्यांचे साम्राज्य असून पावसात तर या मुख्य रस्त्याला तळ्याचं स्वरूप आल्याने नागरिकांनी नागरिकांना तारेवरची कसरत करत जीवघेणा प्रवास करावा लागतोय. तपसे चिंचोली, तळणी, गावडे गाडवेवाडी येथील अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी औसात जात असतात. या विद्यार्थ्यांनाही या जलमय रस्त्यानेच खडतर प्रवास करत शिक्षण घ्यावं लागत असून शेतकऱ्यांना देखील सोयाबीन काढणी व आपल्या शेतातील राशीचा शेतीमाल वाहतूक व ऊस वाहतुकीसाठी शेतकऱ्यांचा जीव नाकात आला असून शेतकरी पुरताच हवालदिल झाला आहे. या रस्त्याकडे संबंधित विभागाने व लोकप्रतिनिधीने वेळीच लक्ष घालून हा रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांकडून केली जाते. यावेळी तपसे चिंचोली गाडवेवाडी यांचे सरपंच विश्वंभर सुरवसे, ग्रामपंचायत सदस्य पिराजी राठोड, बसवराज बोबणे, भीमाशंकर गाडवे, बब्रुवान गाडवे, राजेंद्र भुसने, शिवाजी खरोसे, शिवहार गाडवे, संगमेश्वर बोमणे, किशोर खरोसे सह तपसे चिंचोली गाडवेवाडी ग्रामस्थांनी प्रसार माध्यमांशी आपल्या व्यथा मांडल्या आहेत.
मी ग्रामपंचायत तपसे चिंचोलीचा सरपंच असल्यामुळे नागरसोगा ते तळणी रोडाची दुरावस्था झाल्यामुळं शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या गाड्या किंवा राशी घरला घेऊन येण्यास शक्य व्हायला झालेलं नाही. तरी ही नाही ती नाही, पण उद्या चालून जर कारखान्याला त्यांचे ऊसं घालायचे म्हणले तर त्या शेतकऱ्याची वाहनं ह्या रोडनं जाऊ शकत नाहीत. त्याबद्दल प्रशासनानं माझी विनंती आहे की ह्या रस्त्याची तातडीनं रस्ता तयार करून शेतकऱ्यांचं समस्या दूर करावी ही माझी विनंती आहे.
बोला, करा चालू. करा चालू हा.
नागरसोगा ते तळणी रस्ता हा खड्डे भरपूर पडलेले आहेत. जाण्या येण्यासाठी भरपूर शेतकऱ्याला भरपूर त्रास होत आहे. तर या रस्त्याची दुरुस्ती करून अ, घ्यावी. तळणी, चिंचोली, नागरसोगा, गाडीवाडी या रस्त्यावर भरपूर खड्डे पडलेले आहेत. पाणी साचत आहे. जाण्या येण्यासाठी भरपूर त्रास होत आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे.
लोक पडले आहेत खड्ड्यात.
तसेच या रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करून घेण्यात यावी ही एवढीच आमची इच्छा आहे.
वाडी ते आपलं नागरसोगा ते गाडवीवाडी तळणी हा रस्ता खूपच अ, अवस्था बिकट झालेली आहे रस्त्याची. हा रस्ता हा पाऊस पडल्यानंतर ह्या रस्त्यावर खूप अ, पाणी साचते. आपलं गाडी चालवता व्यवस्थित येत नाही. ॲक्सिडेंटचे प्रमाण भरपूर वाढलेत. त्या रस्त्यामुळं अ, गा- आपलं भरपूर नुकसान होत आहे.
विद्यार्थी औसाला आपले विद्यार्थी भरपूर आहेत. त्या जाण्यासाठी जाण्या येण्यासाठी आपली बस, महामंडळाची बस अ, येते, कधी येत नाही. या रस्त्यामुळं भरपूर अ, खड्डे पडलेले आहेत या रस्त्याला. त्याच्यामुळं र- रस्त्यावर आपले प्रशासनाने या रस्त्याची दखल घ्यावी व रस्ता आपल्या लवकरात लवकर व्हावा ही ग्रामस्थांची विनंती आहे.
रस्त्याचे जनक म्हणून ओळखले जाणारे अभिमन्यू पवार यांच्याच मतदारसंघातला औसा ते तळणी या गावचा रस्ता अत्यंत दयनीय अवस्थेत सापडलेला आहे.
तळणी तळणी हं.
त्या रस्त्याची अवस्था एवढी दयनीय झाली आहे, तिथं चार पायी जनावर सुद्धा चालताना बॅलेन्स धरून चाललं तर त्याला चालता येतंय, बाकीच्याचा तर विषयच नाही. आणि विशेष म्हणजे या मार्गावरील तण तळणी हे गाव त्यांची सासरवाडी आहे. अशा परिस्थितीत सुद्धा ते ह्या रस्त्याकडं लक्ष घालत नाहीत आणि लायटर देऊन जनतेचा विकास करण्याचा प्रयत्न करतात, पण जनतेची जी मूलभूत गरज आहे अशा गरजेच्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष करून चालत नाही. तरी याचा कुठं तर आमच्या मतदारसंघाच्या नेतृत्वानं विचार करावा. या रस्त्याची एवढी दुरवस्था झाली आहे, नागरसुग्यापासून गाडवेवाडीपर्यंत एखादा जर लेकरू गावाकडे यायचं म्हणलं तर ते रस्त्यामध्ये पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यामुळं ती लेकरू गावात येतं का नाही याची शाश्वती नाही. वृद्ध माणसाची पण तशीच कंडिशन आहे. असं सर्व चित्र असताना आमदार साहेबांनी त्याच्याकडे लक्ष घालून जर ह्याच्यासाठी काय करता आलं तर करण्याचा प्रयत्न करावा, तरच जनतेला निवडून दिलेलं समाधान होईल. जर ही संबंधित पर रस्त्याची परिस्थिती आमदार साहेबांनी बदलली नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या मतदानाच्या माध्यमातून या निवडणुकीच्या अगोदर जर आमदार साहेबांनी या रस्त्याकडे लक्ष घालून रस्ता व्यवस्थित नाही केला तर आम्ही सर्व ग्रामस्थ एक विचारानं येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत, याची आमदार साहेबांनी दखल घ्यावी.